हॅलो नमस्कार, माझ्या Lilu Official comedy चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आणलं होतं चिकन, जे अशा पद्धतीने बनवलं होतं. चिकन आणलं आणि छानपैकी मस्त दोन ते तीन वेळा धुवून घेतलं. हे सगळे मसाले काढले, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूणसुद्धा तयार केलं. पातेलं ठेवलं गॅसवर, त्याच्यामध्ये तेल आणि तूप टाकून घेतलं. हा खडा मसालासुद्धा काढून ठेवला. तेल चांगलं गरम झाल्यानंतर हा जो खडा मसाला आहे, तेजपत्ता, त्यानंतर लसूण ठेचून टाकला त्याच्यामध्ये, कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर मस्तपैकी तेलात फोडणीसारखी टाकली. आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्या त्याच्यामध्ये, कारण हिरव्या मिरच्या टाकल्यामुळे त्याचा फ्लेवर चांगला हो येतो. हे बघा, या धुवून घेतलेल्या चिकनमध्ये सुद्धा आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि ते मस्तपैकी एकजीव करून घेतलं. ही जी आपण फोडणी दिली आहे ती छानपैकी हलवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. जे चिकन आपण धुवून घेतलं त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि मीठ टाकून ते छान एकजीव करून घेतलेलं आहे आपण. कांदा टोमॅटो छान एकजीव झालेला आहे, छान व्यवस्थित फ्राय झालेला आहे, भाजलेला आहे. त्यानंतर आपण या फोडणीमध्ये आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट घालूनसुद्धा छानपैकी हलवून घेतलं आहे आपण. परत एकदा झाकण ठेवलं. झाकण काढून कांदा टोमॅटो छान गळल्यानंतर परत एकदा त्याच्यामध्ये लाल तिखट, खडा मसाला, गरम मसाला, हळद, धने जिरे पावडर, हिंग आणि चिकन मसाला टाकून घेतला आहे आपण. तो छान एकजीव करून घेतला आहे, छान परतून घेतला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे वाटपाचा मसाला, ज्यात आपण कांदा खोबरं भाजून वाटलेला आहे, तो वाटपाचा मसालासुद्धा याच्यामध्ये आपण ॲड केलेला आहे. ते छान एकजीव करून घ्यायचे आपण. हे बघा, छान एकजीव करून घेऊया आपण हे. वरती झाकण ठेवूया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेतलेलं आहे. त्या चिकनवरती झाकण ठेवलं आहे, पण याच्या या पातेल्यामध्ये चिकन नीट आपल्याला परतता येत नव्हतं, परतून घेता येत नव्हतं, त्यामुळे थोड्याशा मोठ्या टोपात आपण हे चिकन काढून घेऊया. थोड्या वेळाने छानपैकी हलवून घेऊया. हे बघा, हे आपण या पातेल्यामध्ये चिकन मावत नाही आहे, त्याच्यामुळे हे मोठ्या टोपात काढून घेतोय आपण. आणि त्यानंतर हे परत एकदा गॅसवर ठेवलेलं आहे. वरती झाकण पण ठेवूया आपण आणि छान हलवून घेऊया. झाकण ठेवूया आपण या टोपावरती. दोन मिनटं झाकण ठेवून काढले आपण याच्यावरून आणि छान परत एकदा हलवून घेतले.
पंधरा ते वीस मिनिटं शिजू दिल्यानंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढी ग्रेव्ही असण्यासाठी आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाण्याने चव टिकून राहते, त्यामुळे गरम पाणी टाकलेलं आहे. अजून थोडं शिजू द्यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी उकळी आलेली आहे बघा, आपल्या चिकनला छानपैकी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने आपलं छान सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. आणि आता आम्ही ते सर्व करणार आहोत. हे बघा, चिकनसोबत वडे, भात आणि कांदा.